आपल्यामध्ये अ, सामाजिक कार्यकर्ते जे देशभर अनेक ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या विरोधात आंदोलनामध्ये सहभागी होत असतात, अगदी रायगडमधील रिलायन्स कंपनीला दिलेला स्पेशल इकॉनॉमी झोनच्या विरोधातलं आंदोलन असो किंवा उत्तन येथील डम्पिंग ग्राउंडचं आंदोलन असो, शेतक दिल्लीतलं शेतकरी आंदोलन असो, बुलेट ट्रेनच्या विरोधातलं भूमिपुत्रांचं आंदोलन असो, अशा सर्व ठिकाणी अग्रेसर असलेले आमचे शशी सर आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. तर शशी सरांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
सर्वप्रथम आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजींची जयंती आहे आणि राष्ट्रपिता गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. राष्ट्रपिता हा शब्द आता काही लोकांना आवडेनासा झाला आहे. आजकाल बरंच बोलायला लागलेत की राष्ट्रपिता का म्हणायचं, राष्ट्र काही लाल असतात है ना. तर राष्ट्रपिता हा शब्द नेताजी सुभाषचंद्र बोस आझाद हिंद फौज दिल्लीवर कूच करून घेऊन जात होते त्यावेळेला त्यांनी राष्ट्राला संबोधन केलेलं आहे आणि रेडिओवरच्या संबोधनामध्ये त्यांनी महात्मा गांधीजींना पहिल्यांदा राष्ट्रपिता महात्मा गांधी असं म्हटलेलं आहे. तर ज्यांना कोणाला राष्ट्रपिता या शब्दाची ॲलर्जी आहे भगवेवाले, तर त्यांनी समजून घेतलं पाहिजे की नेताजी सुभाषचंद्र बोस जी फौज घेऊन जाणारे होते, हिंसा आणि अहिंसकचे पुजारी असलेल्या गांधीजी यांना राष्ट्रपिता म्हणतात. तर राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा. आज दसरा आहे, दसऱ्याच्याही शुभेच्छा. आज विजयादशमी आहे सम्राट अशोकाचा, तर बौद्ध परंपरेमध्ये विजयादशमीला महत्त्व आहे, त्याच्याही आपल्याला शुभेच्छा. आणि आजच्या अशा शुभदिनी माझे मित्र समीर वर्तक यांना असं काय सुचलं की अचानक त्यांनी रास्ता रोको वगैरे करून घेतला. आता इकडे येताना गाडी लावताना काही लोकांकडून आलं कमेंट की अरे रस्ता रोको केल्यामुळे आपल्यालाच त्रास होतो. आता खड्ड्यातनं मार्ग काढत काढत जो त्रास रोजचा होतो त्या त्रासाला जर टाळायचा असेल तर काही तासांचा त्रास हा सहन करायची आपण तयारी ठेवली पाहिजे. साधी गोष्ट आहे. ॲम्ब्युलन्स जाऊ द्या.
हा रास्ता रोको कोणाला त्रास देण्यासाठी नाही, तर आपल्याला सर्वांना होत असलेल्या त्रासापासून मुक्ती मिळावी यासाठी आहे. आणि समीर वर्तक यांच्या नेतृत्वात ज्यावेळेला हे आंदोलन घोषित झालं, तर ते आंदोलन घोषित होण्याच्या आधी जिथं आपण बसलेलो आहोत तिथं चंद्राला लाजवेल असे काही खड्डे होते. ते खड्डे कसे काय अचानक बुजले याचं जे रहस्य आहे ते आंदोलनाच्या तारखेमध्ये आहे की आंदोलनाचं पत्र गेल्यानंतर आंदोलनाचं पत्र गेल्यानंतर या रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यात आलेले आहेत. या आंदोलनामध्ये लहान मुलं सुद्धा सामील झालेले आहेत, त्यांचंही स्वागत. तिरंगाचा झेंडा घेऊन साबो आलेले आहेत. आणि तुम्ही आम्ही बघता की आपण टू व्हीलरवरती आपल्या मुलांना शाळेत सोडत असतो आणि कितीतरी अशा घटना घडलेल्या आहेत या वसई विरारमध्ये की रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झालेले आहेत. हे अपघात होऊ नये, जीवितहानी होऊ नये, कोणाला त्रास होऊ नये म्हणून आपण हे आंदोलन करतोय. मुळात अशा प्रकारे आंदोलन करायची पाळीच नाही आली पाहिजे. रस्ता आहे तर रस्त्याची निगराणी करण्याचं, त्याचा सामान्याची जबाबदारी संबंधित ऑथॉरिटीची असते. आता हा रस्ता पी डब्ल्यू डीचा आहे का महानगरपालिकेचा आहे याच्याशी जनतेला कर्तव्य नाही, पण जे आहेत किमान त्यांना तरी एकमेकांचं कर्तव्य पाहिलं पाहिजे की आपण खोदण्या खोदताना संबंधितांची परवानगी घेतोय का, खोदताना दुसऱ्याला सांगतोय का की आली लहर केला कर, वाटेल तसे खोदायचे, खोदलेले खड्डे तसेच सोडून द्यायचे, डांबर तसाच टाकायचा, रेती तशीच टाकायची, पहिल्या पावसात ती वाहून जाते. आणि मग आपण चंद्रावर गाडी चालवतोय की रस्त्यावर चालवतोय की वसई विरारमध्ये आहोत असा संभ्रम निर्माण व्हावा अशी परिस्थिती वसई विरारची आहे. त्यामुळे हे आंदोलन आपल्याला करणं गरजेचं आहे. ज्या बसेस थांबलेल्या आहेत, ज्या गाड्या थांबलेल्या आहेत त्यांना थोडासा त्रास होईल, तो सहन केला पाहिजे. आपण गाड्या लावून घ्या आणि सहभागी व्हा, जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनामध्ये दिसलं पाहिजे, कारण हा प्रश्न तुमचा माझा सगळ्यांचा आहे, हा आपल्या एकट्याचा नाही कोणाचा. या वसई विरार पट्ट्यामध्ये प्रत्येकाच्या दारासमोर एक टू व्हीलर उभी आहे आणि त्या टू व्हीलरवरती आपण आपली कामं करतोय, ती कामं करत असताना आपलं कंबरडं मोडतंय. तर जी रस्त्याची परिस्थिती आता दिसते तीच साधारण देशाची पण परिस्थिती झालेली आहे.
रस्त्याला जसे खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे हे कळायला मार्ग नाही, तसंच आपला देश खड्ड्यात गेलेला आहे. मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये जो काही कारभार सध्या चालू आहे राज्यात पण आणि केंद्रात पण, त्या कारभारामुळे देशाची अवस्था फार बिकट आहे. आणि मग अशा बिकट अवस्थेमध्ये जे मार्ग काढायचा प्रयत्न करतात, आवाज उठवायचा प्रयत्न करतात, लोकशाही मार्गाने बोलतात, अशा लोकांना सरकार राष्ट्र सुरक्षा कायद्याखाली अटक करते. आता हल्ली सोनम वांगचूकचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सोनम वांगचूक त्याच्या लेह लडाखला वाचवण्यासाठी, तिथला निसर्ग वाचवण्यासाठी, तिथली जमीन वाचवण्यासाठी, तिथला भूमिपुत्र वाचवण्यासाठी आंदोलन करतात शांततेच्या मार्गाने, तर त्यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक. आपण इकडे ज्या वेळेला आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करतो, सोयी सुविधांसाठी आंदोलन करतो, तर आपल्यावरती कारवाई. मग कारभार कुठला चालू आहे, कोणाच्या बाजूने चालू आहे, कोणाच्या विरोधात चालू आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी चोरी चालवली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये चोरी चाललेली आहे. आणि हे चोरी करणारे चोरी करून चो सत्तेत आलेले लोक आहेत, हे लक्षात घ्या. आता इथं घोषणा चालू होती वोट चोरीची, आणि खरं ना ते लोकशाहीमध्ये तुम्ही आम्ही बटन दाबतो, तुम्ही आम्ही निवडून आणतो सरकार, असा आपला भ्रम आहे. आपण बटन कुठलं दाबतो, आपण मत कोणाला देतो आणि मत जातंय कोणाला, भलतीकडे जे जातंय, आणि आपल्यालाच आश्चर्य पडतंय की हा कसा काय निवडून आला, याला काय निवडून यायची शक्यता नव्हती पण आला कस काय, असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. तर या देशामध्ये दोन हजार चोवीस निवडणूक ही वोट चोरीच्या माध्यमातून झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वोट चोरी झाली असेल, दोन हजार चोवीसला जर वोट चोरी झाली असेल तर त्याचा वसई विरारच्या खड्ड्यांचा काय संबंध? खड्ड्यांचा डायरेक्ट संबंध आहे. कारण वोट चोरी करताना ज्या काही जे काही उद्योग केले जातात, जो काही खर्च केला जातो, ज्यांना कोणाला मॅनेज केलं जातं, ते वसुलीचा काळ हा सत्तेत आल्यानंतरचा असतो. जर वोट चोरी करून लोक सत्तेत बसत असतील तर मग तुमच्या रस्त्यामध्ये डांबर आणि खडीचं प्रमाण कमी होणारच. रस्त्याचं एकंदरीत बांधकामाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी खालच्या पातळीवर जाणारच. आणि मग आपल्याकडे एक निरंतर विकासाचा दृष्टिकोन आहे, सतत विकास झाला पाहिजे. तर सतत विकास झाला पाहिजे म्हणजे काय, की रस्ता असा बनला पाहिजे की त्याच्यावरती सतत काम सुरू झालं पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळेला कॉन्ट्रॅक्ट, प्रत्येक वेळेला पैसे, प्रत्येक वेळेला कमिशन.
तर हे कमिशनचे सरकार सध्या सत्तेत बसलेले आहेत आणि म्हणून दोन हजार चोवीस ला जी वोट चोरी करून सरकार आलेला आहे त्याचा माझ्या खड्ड्याशी संबंध आहे. कारण तेव्हा जेव्हा ते वोट चोरी करून सत्तेत बसतात तेव्हाच ते मला खड्ड्यात घालू शकतात. इमाने इतबारे जर आलेले असतील, इमाने इतबारे जर आलेले असतील तर काम सुद्धा इमाने इतबारे करतो माणूस. पण बेईमानी करून जर सत्तेत आलेले असतील तर त्यांचा कारभार पण हा बेईमानाचाच असेल. आणि वसई विरारला बेईमानी बद्दल बोलण्याची गरजच नाहीये. आमचे टाउन प्लॅनर महान रेड्डी यांना ईडीने नोटिसा नाही, रेड्डीने पकडून नेलं, त्यांच्याकडे नोटांची बंडल सापडतात. आठ वर्षापूर्वी आमचे नरेंद्र मोदी साहेब तुमच्या आमच्या खिशातले, तुमच्या आया बहिणी, तुमच्या माझ्या आया बहिणींच्या डब्यातले तांदूळातले साखरेतल्या नोटा सुद्धा अशा अलगदपणे काढून घेतल्या होत्या. बोलले होते काय की हे कागज का पुर्जा आहे. अलगदपणे नोटा काढून काय म्हणाले, काय आश्वासन दिलं होतं देशाला की आता इथून काळा पैसा समाप्त होणार, नोटबंदी. आणि त्या सगळ्या नोटांच्या बंडला आता कुठे सापडतायत? रेड्डीकडे, आयुक्ताकडं, म्हणजे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडं, आमदारांकडं. आमदार कुत्रा आणि नोटांच्या बंडलांची बॅग बनियनवरती आरामात दारू पीत फोनवर बोलतायत सत्तेतले आमदार. या नोटांच्या बंडला दिल्या कोणी? हे कुठल्या रोजगार हमी योजनेवरती काम करायला गेले होते? कुठल्या रस्त्यावरती खडी टाकायला गेले होते? त्या नोटांच्या बंडला रस्त्यांचे खड्डे निर्माण करण्यासाठी केले जातात. एवढंच नाही तर आजकाल रस्त्याच्या माध्यमातून समृद्धी एवढी येते की आमदारांना विकत घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला नेऊन सरकार सुद्धा बनवता येतं. एवढा रस्त्याचा महिमा आहे. त्यामुळे वसई विरारच्या रस्त्यांमध्ये खड्डे ती छोटी गोष्ट नाहीये. या खड्ड्यांमधून कदाचित वसई विरारच्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सत्तेचं गणित जमवत असतील, कारण पैसे गोळा करावे लागतात. रस्त्याच्याच माध्यमातून ही लोक सगळी पुढे सरकत चाललेली आहेत. रस्त्यांमध्ये खड्डे जर निर्माण झाले तर डांबरचा धंदा चालेल, तर सिमेंटचा धंदा चालेल, तर रेतीचा धंदा चालतो. आणि मग सिमेंट, रेती आणि वाळू आणि डांबर हे ज्यांच्या डोक्यात आहेत त्यांना पर्यावरण आवडत नाही. असं या मंडळींना हिरव्या रंगाचा भयंकर ॲलर्जी आहे. हिरवा रंग दिसला की काप, हिरवा रंग दिसला की संपव, तर त्यांना झाडं झुडपं सुद्धा सहन होत नाही. आणि त्याच पद्धतीने त्यांचा कारभार आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये सुरू आहे. अशा वेळेला मग आपण काय करायचं?
आपणही काय करतो, वैतागून दोन चार शिव्या घालतो खड्ड्यातनं गेल्यानंतर आणि मग घरी जाऊन बसतो, किंवा व्हॉट्सअपवरती एखादा मेसेज फॉरवर्ड करतो आणि घरी जाऊन गपचूप झोपतो. नाही जास्त दुखलं तर बायकोला सांगतो बाम बीम लावून दे, पाठबीट चोळून दे, सकाळचं सकाळी बघू, उद्याचं उद्या बघू. हे जे उद्याचं उद्या बघू, आपण ही जी वृत्ती ठेवलेली आहे ती वृत्ती आपण आता सोडली पाहिजे. अरे आपण फुकट नाही राहत. या देशातला प्रत्येक माणूस, अगदी भिकारी सुद्धा मोदी सरकारला टॅक्स देतोय. फुकट कोणीच राहत नाही. उलट जर कोण फुकट राहत असेल, कोणी जर फुकट राहत असेल तर या देशातला प्रत्येक आमदार, नगरसेवक, खासदार, मंत्री हे सर्व फुकट राहत आहेत. यांना सगळ्या सुविधा आहेत. आपण यांना पोचतो, मग यांनी काम नको नीट करायला. आमच्या पैशांवरती जगणारी ही मंडळी, ही लोक एक पैशाचा टॅक्स भरत नाही, सगळ्या सुविधा सोयी सुविधा लाटून घेतात आणि मग आम्हाला सांगणार कसं जगायचं, कसं राहायचं. आम्हाला साध्या बेसिक मूलभूत अशा सुविधा सुद्धा तुम्ही देणार नाही. इथं आपण काय बघतो, रस्त्याला खड्डे, पाईप, नळ येणार, पाणी येणार, पाणी येणार. खूप ऐकतो मी, किती वर्षांपासून ऐकतोय. रस्ता खोदला जातो, पाईप टाकल्या जातात, पाईप सोडून जातात, पुन्हा खोदल्या जातात, पाण्याचा पत्ता नाही. आणि मग रस्ता तरी नीट ठेवायचा होता, तुम्हाला पाणी द्यायचं नव्हतं तर. धड पाणी तुम्ही देऊ शकत नाही, धड तुम्ही रस्ता मॅनेज करू शकत नाही, धड पुराची पुराची परिस्थिती तुम्ही मॅनेज करू शकत नाही, मग कशासाठी बसलायत, कोण कोणासाठी बसलायत, किती कमिशन कमवतायत हे तरी कळू द्या. म्हणून मग आपण सुद्धा मेसेज फॉरवर्ड करण्याच्या ऐवजी आणि आजचा दिवस उद्यावरती ढकलण्याच्या ऐवजी, आपली पाठ आपली मान मोडून घेण्याऐवजी आणि खुदा ना खास्ता आपल्यापैकी कोणाच्या तरी बळी जाऊ देऊ नये तशी पायी येण्याच्या ऐवजी आपण सर्वांनी आता संघटितपणे आवाज उठवला पाहिजे, एकत्रितपणे आलं पाहिजे. मुळात या देशाचे मालक आपण आहोत ही भावना आपल्यापैकी प्रत्येकामध्ये रुजली पाहिजे. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी इंग्रजांचं म्हणणं होतं की ते देशाचे मालक आहेत आणि ते मालकासारखे वागत होते. तर हाच तिरंगा झेंडा घेऊन तुमच्या माझ्या वाडवडिलांनी संघर्ष केला आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणजे तुमचं आमचं स्वातंत्र्य मिळालं, तुम्ही आम्ही मालक झालो. तुमच्या माझ्या वाडवडिलांबरोबर जे नव्हते आणि जे इंग्रजांसोबत मांडीला मांडी लावून बसले होते ते आता सत्तेत बसलेत, जय श्रीराम म्हणत.
त्यांना तुमच्या देशाशी काही सोयर सुतक नाही. म्हणूनच तुमचे रस्ते खड्ड्याचे होतात, म्हणूनच हा भोंगळ कारभार चालतो, कारण त्यांना जनतेशी देणं घेणं नाही. त्यांच्याकडे साधा सरळ फॉर्म्युला आहे, पैसे फेकायचे, मतं विकत घ्यायची, मतं मॅनेज करायची, मशीन मॅनेज करायच्या, सत्तेत बसायचं, अधिकारी खिशात ठेवायचे आणि लोक जास्त आवाज करायला लागली तर एखादा जय श्रीरामची घोषणा देऊन टाकायची, हिंदुत्वाचं बोलायचं आणि विषय संपवून टाकायचा. अरे या देशामध्ये रस्त्यावर चालणारा माणूस हिंदू आहे का मुसलमान आहे का ख्रिश्चन आहे हा विषय आहे का? दलित आहे का आदिवासी आहे हा विषय आहे का? या रस्त्यावरती प्रत्येकजण जातो, तर रस्ता किमान नीट असला पाहिजे, किमान नागरी सोयी सुविधा सोयी सुविधा नीट असल्या पाहिजे. तर शेवटी मी एवढंच म्हणेन की या देशाची परिस्थिती बिकट आहे, भयंकर आहे आणि कुठल्याही देशाची परिस्थिती जर समजून घ्यायची असेल तर ती रस्त्यांकडे बघून समजते की ज्या देशामध्ये, ज्या महानगरपालिकेमध्ये रस्ते जर ठीक नसतील तर त्या शहराची अवस्था काय असू शकते हे आपण समजून शकतो. तेव्हा नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधा महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल, पीडब्ल्यूडीचं खातं असेल, यांनी पुरवल्या पाहिजे. आणि त्या बेसिक सुविधा काय आहेत नागरिकांना देण्याच्या, जे त्यांचं कर्तव्य बनतं? शुद्ध पाणी, शुद्ध हवा, दळणवळणाची साधनं म्हणजे रस्ते, हे सगळं व्यवस्थित ठेवलं पाहिजे. वीज हे व्यवस्थित ठेवलं पाहिजे, ह्याच्या पलीकडे काही नाही. पण मला एक दुसरा डाऊट आहे, जाता जाता मी बोलतो आणि थांबतो. मला डाऊट असा आहे की या डांबरी रस्त्यांमधले खड्डे वाढवत नेऊन नेऊन लोकांना वैताग आणून आणून शेवटी सिमेंटचे रस्ते करण्याचा प्रस्तावाच्या दिशेने घेऊन जायचं आहे. आणि सिमेंटचा बादशाह देशामध्ये कोण आहे? गौतम अदानी. का सगळ्या सिमेंटच्या कंपन्या त्याच्या खिशात आहे. तर ते जे सिमेंट आहे त्याचा धंदा वाढावा म्हणून तर हे सगळे उद्योग चालू नाहीत ना, याचा विचार आपण केला पाहिजे. कारण समृद्धी हायवे पासून सगळीकडे सिमेंटच ओतलं गेलंय. आपण नॅशनल हायवे बघतो तर समीर वर्तक यांनी इथंच आंदोलन केलेलं नाहीये, तर नॅशनल हायवे मध्ये राष्ट्रीय महामार्गावरती होणाऱ्या ऍक्सिडेंटच्या विरोधात वारंवार तिकडे आंदोलन झाली आणि आंदोलनाची परिणती काय झाली? आता आपण रस्ता एकदम चकाचक करू, डांबरी रस्त्यांना खड्डे पडतात तर ते खड्डे बुजवण्याचं सारखं कॉन्ट्रॅक्ट द्यावं लागतं, पैसे खर्च होतात, एकदाच चांगला रस्ता करू म्हणजे काय, सिमेंटचा रस्ता करू. घ्या आता त्या सिमेंटच्या रस्त्याला खड्डे आहेत, आता ते खड्डे कोणी बुजवायचे? म्हणजे सिमेंट टाकून सिमेंटच्या रस्त्याला सुद्धा आता डांबर टाकावं लागतंय. हा यांचा कारभार.